मोबाईल घरातच राहायला वाटतं. अरे वा वा वा, अण्णा आपा आलं वाटतं.
अरे वा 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 वा,
अ, अ.
अरे वा,
लगा तुला सारखा लगा दारूचा नाद लगा कसला.
ए थांबा, खुर्ची खुर्ची घेऊन या ना, खुर्ची
दुसरं काय येतच नाही.
राव जाऊ, तू कशाला आणतो आता? मी जातो.
थांब
कुठे खुर्ची सांग तेवढी.
आहे तिच्या पलीकडे आहे.
आणते आणते, थांब थांब.
हा धर अण्णा, धर, बस तिकडे पलीकडे.
पेल्याशिवाय तुला काय ना हीच येत नाही काय?
हे रोजचं डेली डोस आहे.
तुला एकदा डोस द्यायला लागतोय.
रोजचं मध्ये जरा कोण रे?
नान्या लगा दारू बिरू लगा बंद कर गेला.
हा
किती दारू पिते लगा?
आपा दोन दिवसाला एक खांबा लागतो या.
हो हो लगा हो, अर्धा खांबा लगा संपवलाय.
शेवटचं पॅक आहे, शेवट पॅक आहे.
काय शेवटचा पॅक आहे
शेवट शेवट म्हणून का ते ठेवतोयच का आता तो?
नाही उद्या प्यायला आता आता नाही प्यायला.
आता काय, आता ते उद्या काय दिसतंय मला काय माहित नाही.
हे लगा, काय बरोबर नाही बरं का हे दारू हे असले पिणं तुझं लगा आम्हाला नाही रे बाबा, मी नाही पेत.
अरे आपण तू तुला पाहिजे काय? तू पण नाही.
ए बघा याला गळ्यात माळा आहे माझ्या लागा.
ही लगा
सॉरी सॉरी सॉरी.
बरं ना ना
हा
हां
तू जाऊ दे, दारू प्या पेतार असला हे असला तरी पण तू जीवाला जीव देणार असतोय.
हां
पण ही गडी असा आहे, रात्री अपरात्री काय जर तुला प्रॉब्लेम आला, जर फोन केला त्याला, त्याला जर फोन केला तर ती कधी सुद्धा फोन उचलत नाही.
हां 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 हो
आणि जर समजा आपणाला खरोखरच गरज आहे, लईच गरज आहे, तर मग ही आपला फोन नव जवळ सुद्धा येत नाही.
हां हां मी काय फाय फाईव्ह फाय फाईव्ह मोड टाकते काय?
मग काय करायचं असल्या मित्राला सांग?
लगा
काय करताय तेच त्यालाच माहित. फोन एवढा उचलत नाही बघ.
लगा मग तुम्ही रात्रीच का नाही कवा बी बोलवणार का नाही बायका पोरायची रे आम्हाला.
म्हणजे आमचं आमचे लग्न झालं नाही ते का? आम्हाला बायका पोरं नाही ते का?
आम्ही काय उपट सोंडे आहे?
लगा नो काय कवाय फोन करताय, मग कवा बी यायचं असते बी. हा
आम्ही उपट सोंडे आहे.
ना मग मित्र कसला रे?
मित्र कसला म्हणजे?
हा
आता आपल्याला विचारा का मला फोन करू दे, उठून येतो नाही.
आलाच बाय, आलाच पाहिजे. मित्र कसला सांग बरोबर.
अरे तुम्ही आहे अशी असं मित्र असते असं.
होय, आम्ही कसं बी असू
हा
मित्र कसा गारव्यात असतो माहित आहे का? कसा असतो सांग रे. हा यामध्ये गारव्यासारखा असा मित्र पाहिजे.
मित्र होण्यामध्ये का
लगा तो नीट तर बोल, बोलाही ना एवढं पेले लागा.
आज अरे पण मी काय म्हणतो माहित आहे का अण्णा, ऐकून घे.
हा
मित्र आहे, अडचणी असते, काहीतरी कामं असते ते, काय काहीतरी महत्वाची कामं असते ते, म्हणून फोन करत असते ते.
हा
आणि तू काय फोन बंद करतोय, सरळ बसतोय घरात होय?
कुठं आमच्या मध्ये माझ्या गाडीत तेल संपलं.
हा
आता तू जवळ तुला फोन केला, तू फोन उचलत नाही. लय फोन केला का फाईट मोडला टाकतोय.
आला का तुमचं फोन उचलून लागा, तुम्ही आधीच पेलेला असताय रे.
मग
अरे मग मी पण एवढा आहे का? मी बी पेलो असतो. मी कवा तर पितो, मी का रोज पितोय थोडं, कधी तर पितोय मी.
मग
बर माझा नाही उचलला ठीक आहे, आपल्याला फोन केला उचलत.
आणि कसला मित्र? मित्र मात्र कठोर आहे बरं का हे. मित्र मात्र कठोर आहे.
हा.
कशासाठी कठोर आहे माहित आहे माहित आहे का?
कशाला?
विचार की त्याला.
खायला.
दारू पिताना चकना खायला, दारूच्या बिला एवढं चकण्याचं बिल होतंय.
मग आता का मी का दारू पिवी? मी का
दा एक टाइम दारू प्यायला पळवायचे.
परवडतंय?
हा
अर्धा रुपयाला तर जन्नत मध्ये स्वर्गात तर जातोय आता जो तास.
हा हा
जाय बाबा, तुम्ही जावा जन्नत मध्ये.
आणि ही ओट ओट चकण्यावरच दणका.
बरं काढलं हे जन्नत.
नुसतं खा खायला
मग आज खाल्ल्याशिवाय मग मी काय दारू पितो? मग चकना खाणार नाही तर काय करणार?
मग थंड प्यायला.
थंडा प्यायला बसायचं निवांत. आलेला चकना वड, आलेला चकना वड, आला का?
अरे मग तुमची दारू प्यायचं प्यायला आल्याला बघत बसू का मी तुमच्याकडे?
आता मी येऊ, आता मी अर्धा खांबा प्यायलाय, पाच रुपये शेंगदाणे खाल्ले फक्त.
अरे बाद झालं की पाक लागा.
अरे बचत काय लागत्या शेंगदाणे, बचत काय लागत्या?
मग हा मग आपण काय
दारू किती संपवते पण शेंगदाणे मापानं खायला लागते. चकना कशाला म्हणते ते? चवीपुरता खायचा असतो.
पाहायला दारू पिलं तर चालेल बरं का नाही तर चार शेंगदाणं खाल्लेलं तुम्हाला परवडत नाही.
अरे दारूला हजार जाऊ दे पण पाच रुपये शेंगदाणे ते हजार रुपये दारू संपलीच पाहिजे.
अरे जायला झालं की पाक गेलं, नळ्या राहिल्या. हा
नळ्या नाही नुळ्या आहेत.
अरे बाबा मग मित्र कसला म्हणायचं मला सांग बरं बघ.
मित्र कसला म्हणजे?
मग मित्र कसला?
चकण्याचा अर्थ माहिती आहे काय? चक ना.
ए बरा चक्क नाका करायला लागलाय.
दारू हजार रुपये संपवती चालत्या पण चकना मापातच काही संपला पाहिजे.
हा लगा अवघड आहे. मग काय लागा, मग मी येऊन काय तुमच्या तोंडाकडे बघत बसतो सारखं?
थंड पिऊन बाजूला बस किती ग.
बरं मी काय म्हणतो, ह्याला दारू प्यायला का?
मी बी तेच म्हणलो मगाशी, ती म्हणतो मी काय दारू पितो का म्हणते.
मग काय तुमच्यासारखं गटरात पडलेलं मग बघू द्या का मग मी
कोण पडले?
अरे तो आनंद कधी घेणार तू?
मी
एकदा पी आणि गटारात पड. ऊन लागत नाही, वारा लागत नाही, उकडत नाही, गरम होत नाही, काही होत नाही.
काय नाही, मच्छर सुद्धा जवळ येत नाही.
ए मच्छर माणूस तर राहिला राहिला पण मच्छर कुत्र येऊन सुद्धा तोंडावर मुतत नाही.
कुत कुत हा कुत्र चावाय सुद्धा येत नाही.
मग मग ह्याचा अर्थ विचार करा तुम्ही किती चांगला आहे.
अरे ही
नव जवळ कोण येत नाही म्हणल्यावर विचार करा की.
मला सांग, श्रीकृष्णा संघ कोण भांडत होतं का? रामासंघ कोण भांडत होतं का? भांडत नाही.
हा का तर ती कडक होता, ती ताकदवान, ही ताकदवान, तुम्ही ताकद आहे काही?
का भांडत नाही ते? ते ताकदवान आहे.
मग
मग का जवळ येत नाही ती माणसं?
वास मारते मुलकाच.
महादेवाचं कसं आहे?
अरे दारुड्याची तुलना ही श्रीकृष्णाबरोबरच केली जाते.
अरे वा वा वा, भारी दारुड्याची ही कसं लागाय हे?
हा आता
महादेवाचा प्रसाद आहे का नाही?
महादेवाचा प्रसाद आहे का नाही?
अरे का तुम्ही बघितलं होतं महादेवान पेलेलं आणि खाल्लेलं.
हा
हर हर शंभो म्हणून करत नाही
हा
हा
का?
तर तुमचं तुम्ही चालू आहे, तुम्हाला
गांजावर जर गेली तर
त्याच्या नावानं लागलाच ही फोडायला.
मग
बर मी काय म्हणतो माहिती आहे का तुला? फोन आपला विषय काय आहे? फोन उचलाय तुला, फोन उचलाय का होतं तेवढं मला सांग.
कोणाला काय होत्या?
अरे बरं तुम्ही पडलेला असताय, तुम्हाला माहित आहे घरापर्यंत मी का नाही उचलून नेतोय, तुम्हाला माहित आहे का?
अरे मग नेतोय की मग काय आयुर्वेद करतोय का? आमचा मित्र आम्ही दारू एवढं बिल तुझ्या चकण्याच होतंय, ते चकण्याचं बिल आम्ही भरत नाही का?
आणि उचलत नाही.
न उचलत नाही, हे करत नाही, मान म- म्हणताय कसं मग तुम्ही?
फोन अरे संध्याकाळ जर रात्री अपरात्री उचलत नाही, दिवसा उचलतोय की, दिवसा असतोय आमच्या संघ.
फोन का उचलत नाही?
अ मग मा बाय माझी बायका पोर आहे ती, बायका पोरा संग असतो मी.
आणि मग वडिलांना आमच्या
अजून तेच बोलते, आम्हाला का बायका पोरं नाहीत काय?
अरे नो, अरे मला मला बायका पोर आहे ती, मला बायका पोर सांभाळायची ती.
अरे बाबा,
तुम्ही नाही काय अवघड झालंय तुमचं. हा,
आबा का वय?
आता आमच्या बायका बरोबर पळून गेले त्या.
पळून गेला तुम्हाला काय काम आहे ते रे?
आम्ही बा- आ-
नुसतं प्यायचंच घे.
न आमच्या बायका काय आम्हाला सोडून गेले, आम्ही आमच्या बायका आहे ते पोरं आहे ते सगळं सांभाळतो आम्ही. तू जरा डेअरिंग कर, डर के आगे जीत है.
बायको घाबरत आहे.
अ, पे नो पेल्यावरच डरके आगे जित आहे.
मग डेअरिंग वाटते,
पेल्यावरच डेअरिंग वाढतं.
तुम्हाला ती मी मग ती बघतोय गटरात, तीच मला भ्या वाटत नाही. आणि प्या मग मलाच प्या म्हणा.
बायको घाबरते.
बर, आता विषय कसा आहे सांगू का? आता मला पण ह्याचा किळस यायला लागला दारूचा.
हा,
आधी वाटायचं दारू वाईट आहे, दारू वाईट आहे, सगळे मला म्हणायचे.
हम्म.
पण म- मला माझा एक समज काय होता माहिती आहे का, दारू वाईट आहे तर दारू पिऊन संपूया, पण दारू काय संपत नाही. आपण चार बाटल्या जाणार पियलो दोन चार दिवसात का पुन्हा नवीन दोन चार बाटल्या आलेल्या बारवाल्याने ठेवलेल्या आहेतच, ते काय दारू संपत नाही. ही एक वेळ दारू आपणाला संपवाय बसल्या म्हणून आता मी तर दारू अण्णा नन्या बंद करणार आहे बघ.
हा.
तुला पेज असलं पी, ही संपव ठेवू पेटव आग लाव, मला काय सांगू नको गड्या.
ए आप्पा आणा ही बाटली शेवट.
जरा
हा,
शेवट कशाला काय
काय त्याच्यानंतर परवापासून दारू भेट नाही.
अरे उद्याचा काय शेवट आलाय का गावा सांगा.
उद्या म्हणू नको, आज आजच्या पासून बंद कर.
आज काय असेल ते आज संध्याकाळपासून पी आणि उद्यापासून संपव, बंद कर.
बर
नाही दी
चालेल.
ठीक आहे, उद्यापासून
फेकून तिकडे.
अ फेकून पे पैसे दे जा.
अण्णा, ए अण्णा मी काय म्हणतो याला, आज पी, उद्या सकाळी तुला धाराशिवला औषध द्यायला नेतो.
बर
आ, तिथनं धारा धाराशिवला औषध देऊन आणलं का अजिबात दारू पेत नाही, वास येत नाही, भानगड नाही, विषय नाही,
अ, लय चांगलं झालं. द
चालेल चालेल.
गोष्ट नाही.
दररोज आ, होय होय चांगलं आहे.
वास आल्यावर सहन होत नाही, असं डालिम औषध आहे.
मला दररोज पिटलं.